Nandurbar शहरमधल्या एका नामांकित शाळेत पाचवीत शिकणारा दहा वर्षीय मुलीला अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा प्रकरण उघड झाले आहे. शाळेत कंत्राटी सफाई कामगार असलेल्या एका इसमाने विद्यार्थिनीला अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा प्रकार काल सत्तावीस ऑगस्ट रोजी घडला. शाळा सुटल्यानंतर विद्यार्थिनीला एकांतात भेटण्याचे देखील सफाई कामगाराकडून सांगण्यात आले होते. सदर घटना विद्यार्थिनीने घरी आपल्या पालकांजवळ सांगितल्यानंतर सदर प्रकरण उघडकीस आले. दरम्यान घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. घटनेप्रकरणी Nandurbar शहर पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक केली आहे.
माझी मुलगी आहे इयत्ता पाचवीला. काल एका शाळेतल्या कर्मचारीने तिला लायब्ररीमध्ये घेऊन गेला. लायब्ररीमध्ये घेऊन गेल्यानंतर तिने त्याचा मोबाईल दिला, तिला नेट ओपन करायला लावला. तिच्याकडनं तिला अश्लील व्हिडिओ दाखवत होता. नंतर तो शेवटी व्हिडिओ दाखवून माझी मुलगी पळाली, तिचा हात धरला, तिला सांगत होता की तू आता शाळेत सुटल्यानंतर मला कुठे भेटशील, काय भेटशील. ही घटना शाळेवाल्यांना कळली. शाळेवाल्यांनी त्याच्यावर काय हे केलं. आज सकाळी आम्ही इथे येऊन Nandurbar शहर पोलीस स्टेशनला आम्ही जेव्हा गुन्हा दाखल केला तेव्हा शाळेवाले त्यानंतर आले आणि ते सुद्धा त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करत आहेत. माझी एकच मागणी आहे, त्या व्यक्तीवर कठोर कठोर कारवाई करण्यात यावी. वाल्यांचा निरोप आला होता आम्हाला की तुम्ही सकाळी दहा वाजता प्रिन्सिपल मॅडमांच्या घरी या, तिथं आपण मीटिंग करू, तिथं बोलू. शाळेवाल्यांनी आम्हाला असं सांगितलं तिथं बोलवल्यावर की भो तुमची पोरीची बदनामी होईल, पेपरबाजी होईल, हे होईल. शाळेवाल्यांकडनं आम्हाला हा अपेक्षा न होता, त्यांनी सहकार्य करायला पाहता आम्हाला.
सदर प्रकरण संवेदनशील होते, परंतु सदर शाळेने घटना लपवण्याचा प्रकार केले असल्याचा आरोप होत आहे. पोलीस शाळेची देखील झाडाझडती घेणार असून दोषी आढळल्यास शाळेवर देखील गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी सांगितले.
आज Nandurbar शहर पोलीस स्टेशनमध्ये एक पीडित परिवार त्यांची तक्रार घेऊन आला होता. त्यामध्ये पोलिसांनी लगेच त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांची तक्रार घेऊन त्याच्यामध्ये एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. एक स्कूलमध्ये एक अल्पवयीन मुलगी बरोबर त्या स्कूलमध्ये काम करणारा एक इसमाने मुलीला फोनमध्ये त्यांच्या फोनमध्ये काही ऑब्जेक्शनेबल व्हिडिओज आणि आक्षेपार्ह व्हिडिओज आणि अश्लील प्रकारचे व्हिडिओज त्यांनी दाखवले आणि त्याबद्दल त्या अल्पवयीन मुलगीने त्यांच्या घरामध्ये जेव्हा त्यांना सांगितलं आणि त्यानंतर त्या परिवारचे लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी आले. त्यामध्ये पोलिसांनी लगेच C R number five hundred and forty two दोन हजार चोवीस सेवन्टी फाय तीन भारतीय न्यायसंहिता तसेच पॉक्सो कायदा अंतर्गत सेक्शन अकरा तीन बारा सोळा सतरा एकवीस याप्रमाणे आज रोजी Nandurbar शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जे आरोपी आहे त्यांना ताब्यात घेण्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढची तपास सुरू आहे.
अ, ते पुढे इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्याचा आणि शाळेचं जे काही रोल आहे आणि शाळेची मॅनेजमेंट बॉडी जी आहे त्यांचं जे रोल आहे त्याबद्दलही अ, तपास अ, नक्की होईल. अ, घटना सत्तावीस तारखेची आहे आणि आज रोजी अ, घटना रिपोर्ट झाला आणि त्याची अ, तक्रार आज नोंदण्यात आली होती. तर त्यामध्ये सुद्धा पोलिसांचा तपास राहील की यामध्ये कुठल्याही प्रकारचा नेग्लिजन्स होता किंवा कसे.